स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि बरेच दिवस झाले, 7 दिवस झाले आहे कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ मी टाकलेला नाही आहे, कारण माझी तब्येतच अजिबात बरी नाही आहे. अजूनही तुम्ही आवाजावरनं बघू शकता की माझी तब्येत अजूनही बरी नाही आहे, मला बोलताच येत नाही आहे. काल परवापर्यंत तर मला अजिबात बोलता येत नव्हतं. त्यामुळे मी विचार केला की चला आता आज कसं बसं उठून बसता येत आहे तर कमीत कमी आपण व्हिडिओ तरी करूया. जेवढं मला बोलता येईल तेवढं मी बोलून तुम्हाला जी माहिती आहे. आता येत आहे मकर संक्रांत. संक्रांत म्हणजे आपल्या नवीन वर्षातला पहिला सण आपण असं म्हणू शकतो. जेव्हा हा 2024 म्हणजे नवीन वर्ष जेव्हा कधी चालू होतो त्यामधला पहिला सण जो असतो तो असतो संक्रांतीचा सण. आणि संक्रांत म्हणजे आपल्याला सर्वात खूप जास्ती आवडते, कारण आपण ह्या निमित्ताने आपल्या आपल्या मैत्रिणींना, आपल्या आवडत्या लोकांना, म्हणजे सगळ्यांना बायका हळदी कुंकाचा समारंभ करतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टी करतात, वाण वगैरे देण्याचे ह्यामध्ये रीती आहेत. तर नक्की काय काय माहिती आहे आणि त्याचबरोबर तुम्ही असे कोणते उपाय किंवा कोणत्या गोष्टी करू शकता त्याबद्दलची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खरंच खूप छान माहिती मिळेल. <clears throat> आणि जर का माझा आवाज कमी येत असेल तर थोडंसं सांभाळून घ्या आजचा हा व्हिडिओ. आता पुढचे जे काही व्हिडिओ येतील, जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत ह्याच आवाजात माझे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. पण करायचं आहे, कारण मागच्या वर्षी म्हणजे 30 तारखेपासून मी कुठलाच व्हिडिओ अपलोड केलेला नाही. मला वाटतं शेवटचा जो गुरुचरित्र, मूळ गुरुचरित्र केला होता त्यावर तुम्ही खूप छान अभिप्राय दिला, तर मग तो आवडला मला, खरंच आवडलं तुमचं हे. तर असेच आपले सगळे व्हिडिओ बघत जा. माहितीपूर्वकच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असते. असं कुठलंच नाही की असं करू नका, हे करू नका, असं जाईल, हो जाईल, हे जाईल, हो हे होईल, असं काही नाही. प्रॉपर पॉझिटिव्ह माहितीच देण्याचा मी प्रयत्न तुम्हाला करत असते. तर बघा, या मकर संक्रांतीत आपण आता नक्की कधी आहे आपण बघणार आहोत. ह्याबद्दलचे 10 वेगळे अतिउत्तम उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला धनप्राप्तीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी जर का कोणती उपासना करायची असेल, कोणती सेवा करायची असेल तर तेही तुम्हाला मी सांगण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेल. जास्ती मोठा व्हिडिओ करणार नाही. तर बघा, या दिवशी सूर्य उत्तरायण असताना मकर संक्रांतीशी संबंधित काही विशेष उपाय मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर त्यामध्ये धन, सुख आणि नोकरी अडचणी जर असतील तर तुम्हाला त्यामध्ये ते चांगल्या रीतीने त्याचे उपाय चांगले घडून येतील. तर नवीन वर्षातील हा पहिला सण असतो. यावेळेस मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात दर्शवतो आणि भारतात तो पिकांच्या आगमनाचा, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बघा, काही ठिकाणी याला लोहडी म्हणतात, कुठे कुठे पोंगल म्हणतात, असं वेगळ्या वेगळ्या नावाने हा जो सण आहे तो साजरा केला जातो. आपल्या इथे कडुलिंब नाही, <laughs> आपल्या इथे तिळाला खूप महत्त्व आहे. आपण भोगी, संक्रांत आणि कर असे 3 दिवस साजरे करतो. मग त्यामध्ये बाजरीच्या भाकरीचा, तिळाचा खूप समावेश असतो. तर तुम्हाला सांगते, मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. या दिवशी गंगेचं स्नान मोक्षप्राप्तीसाठी खूप उत्तम असं सांगितलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर का कुठल्याही नदीतळावर जाऊन, म्हणजे कुठल्याही आपण म्हणतो ना की अशा ठिकाणी समजा आळंदीच्या काठी जी आहे, म्हणजे कुठल्याही नदीतीरी जाऊन तुम्हाला जर का स्नान करता आलं नाही या दिवशी, खरंच खूप त्याचे चांगले असे तुम्हाला रिझल्ट्स मिळतात. त्याचबरोबर ह्या दिवशी तुमच्या घरात हवन करू शकता, गायत्री हवन करू शकता. गायत्री मंत्राचा जप करून 108 वेळा स्वाहा म्हणत तुम्ही जप जे हवन आहे ते करू शकता. त्याने घरात सुख समृद्धी नांदते, रोग संपतात, घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्याचबरोबर जर का तुम्ही सूर्याला अर्घ देत नसाल तर ह्या दिवसापासनं सूर्याला अर्घ द्यायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात भरपूर बदल असे घडायला तुम्हाला दिसतील. मी माझ्या पूर्वीच्या काळात जेव्हा म्हणजे माझं लग्नही झालं नव्हतं तेव्हा मी कॉलेजला जायच्या आधी रोज सूर्याला अर्घ देऊन जायचे, सकाळची पूजा वगैरे व्हायची. नंतर काय एकदा लग्न झालं, सगळ्या गोष्टी झाल्या की खूप गोष्टी राहून जातात, करणं राहून जातात, तेव्हा काय आपलं काही नसतं. आणि ती गोष्ट मला आता आठवते ना, मी रोज प्रयत्न करते पण ते कधी कधी राहतं, कधी कधी होतं. पण त्याचे रिझल्ट्स इतके भारी आले होते ना मला तेव्हा, तुम्हाला मी आत्ता सांगू शकत नाही. पण तेव्हाच माझं ते सूर्याला अर्घ देण्याचे रिझल्ट्स तेव्हा मी खूप छान रिझल्ट्स मला अनुभवले. पण आता होत नाही, त्यामुळे आपल्या आयुष्यात मे बी, कारण कोण आपल्याला ऊर्जा देतं, आपल्याला ऊर्जा सूर्यच देतो. त्यामुळे जेवढं तुम्ही सूर्याला अर्घ द्याल तेवढी तुमच्यामध्ये एनर्जी पॉवर येईल, तुमच्या आयुष्यातही तेवढी एनर्जी राहील. त्याबरोबर शृंगाराच्या वस्तूंचं दान तुम्ही या दिवशी करू शकता. फक्त टोकदार वस्तूंचं दान करू नका, जाळीदार वस्तूंचं दान करू नका, म्हणजे जसं चाळणी, गाळणी, किसनी अशा गोष्टी देऊ नका. सौभाग्याचे तुम्ही गोष्टी देऊ शकता, त्यामध्ये टिकलीचं पाकिट काही काही देऊ शकता तुम्ही. त्याबरोबर अजून महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तुम्ही या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दान करू शकता. आणि हे वर्ष शनिग्रहाचं वर्ष आहे. तर शनी, राहू, केतू आणि सूर्याचे शुभ फल तुम्हाला प्राप्त होतात जर काळी उडीद तुम्ही दान केले तर. काळ्या उडदाची जी खिचडी असते ते बरेच जण शनी मंदिरात दान करतात. याने माणसाला श्रीमंती येते असं म्हणतात. श्रीमंती कशी येते? त्याचे जे भाग्य आहे ते बदलते, त्याचे प्रारब्ध ज्या काही असतील, चुकीच्या गोष्टी असतील त्यावर पांघरूण घालण्यात येतं, म्हणजे त्याचे पुण्यकर्म जास्ती फळतात आणि भोग जे आहे ते हळूहळू संपत जातात, अशा पद्धतीने म्हटलं गेलेलं आहे. त्याबरोबर या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर 7 वेळा फिरवावे आणि उत्तर दिशेला फेकून द्यावे असे म्हटले जाते की यामुळे रोग बरे होतात. तर कोणी समजा अजिबात बरं वाटत नाहीये, रोगी माणूस आहे, खूप त्याला गोष्टी करूनही बरं वाटत नाही आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता. कर्जाच्या समस्यातून तुम्ही सुद्धा सुटू शकता. म्हणजे बघा, असं नाही होणार नाही की तुम्ही काळे तीळ उतळले तुमचं कर्ज फिटून जाईल असं नाही, पण तुम्हाला कष्ट करायला मार्ग मिळतील. पितरांवर जर का वर्षभर प्रसन्न राहायचं असेल तर या दिवशी श्राद्धविधी तुम्ही जर का केली किंवा तर्पण केलं किंवा त्यांच्या नावाने त्यांचा घास जरी काढला तरी तुम्ही तुमच्या जीवनात चांगल्या गोष्टी बघू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुपाचे सेवन, तुपाचे दान करू शकता. याने भौतिक प्राप्ती, कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या दिवशी तुम्ही काय घरी आणायचं आहे तर ह्या दिवशी तुम्ही घरात तुळस, तांब्याची वस्तू, सुहागाचे म्हणजे सौभाग्याचे साहित्य, तीळ, झाडू हे तुम्ही घरी आणू शकता. यामुळे प्रगती होते, व्यवसायात तुमचा विस्तार होतो, तुम्हाला शुभ फल असे प्राप्त होतात. तर खूप साध्या सोप्या गोष्टी आहे बघा ज्या आपल्या आयुष्यात करायच्या असतात. असं काही नाही, असं करू नका, हे करू नका, ते करू नका. साध्या सोप्या गोष्टी करा आणि आपला जो हा सण आहे तो आनंदाने साजरा करा. तर चला, एवढीच होती माहिती. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.